गट ग्रामपंचायत अवधा बुद्रुक नारायणपूर हद्दीतील शेतकरी श्याम इंगळे यांच्या मालकीच्या शेतातील गोठ्यामध्ये बिबट्याने रात्री अचानक घुसून हल्ला केला. यामध्ये चार शेळ्या जागीच ठार करून बिबट्या पसार झाला. स्पॉट पंचनामा करण्यासाठी फॉरेस्ट ऑफिसरचे कर्मचारी आणि गावकरी उपस्थित होते. पुढील कारवाई करण्यासाठी आणि शेतकऱ्याला मोबदला मिळवून देण्यासाठी गावकऱ्यांनी फॉरेस्ट कर्मचाऱ्यांना सुचवले की शेतकऱ्यांना त्याच्या शेळ्याचा मोबदला देण्यात यावा अशी विनंती केली.
नारायणपूर शिवारामध्ये आलेल्या 8 दिवसाच्या चर्चेमध्ये बिबळ्या आलेला असं सांगताना गजानन शंकर इंगळे यांच्या मळ्यामध्ये चार बकऱ्या यांचं नैगा तोडून त्यांनी रक्त सांडलेलं दिसतेच आणि एक बकरी जखमी केलेली आहे. रात्री बिबळ्या येऊन या भिंतीच्या विटा पाडून बिबळ्याने शंकर इंगळे यांचे चिरंजीव गजानन यांचे नुकसान झाले आहे. तरी फॉरेस्ट खात्यानं सर्वे करून गजानन इंगळे यांना मदत जाहीर करावी अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
गाव माझा न्यूजकरिता राहुल खंडेराव, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.